स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यातील मुंडेवाडी येथील अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पीडित अल्पवयीन मुलगी घरातून बाजारात गेली असता ती रात्री उशिरापर्यंत घरी परतली नसल्यानं तिच्या अज्ञानपणाचा कोणी फायदा घेत अपहरण तर केलं नाही ना, म्हणून आता पीडित मुलीच्या कुटुंबियांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या अतिदुर्गम भागातील कशेळे मुंडेवाडी येथील राहणारी अल्पवयीन मुलगी ही बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घरातून बाहेर पडली होती. आपण कोंदिवडे येथे रुग्णालयात जात आहोत असं अल्पवयीन मुलीनं आपल्या आईला सांगून ती घरातून निघून गेली होती. यावेळी रात्री उशिरापर्यंत मुलगी घरी न आल्यानं गावात शोधाशोध केली असता ती कुठेही सापडून न आल्यानं घाबरून गेलेल्या पीडित मुलीच्या आईनं लागलीच कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत मुलीचं कोणी अज्ञानपणाचा फायदा घेत फूस लावून तिचं अपहरण केल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. याबाबत आता कर्जत पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा रजिस्टर्ड नंबर दोनशे छत्तीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस शिपाई धबडे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.